एक सिव्हिलियन मुलीने उत्तर ध्रुवावरती जाऊन उडी मारली, पॅराशूट घेऊन उडी मारली, स्काय डायव्हिंग केलं, तर त्याच्यासाठी रेकग्निशन कोण देणार? तर एक म्हणजे हा खेळ भारतीय खेळामध्ये इन्क्लुडेड आजही नाही आहे, तेव्हा पण नव्हता. तर मी तेव्हा सुनील दत्त सर स्पोर्ट्स मिनिस्टर होते, त्यांना जाऊन भेटले. ते म्हणले, हा खेळांमधला खेळच नाही आहे, तुला काय रेकग्निशन आम्ही करणार? मग त्यांच्याकडनं तर नाही झालं. स्पोर्ट्स मिनिस्ट्रीकडे खरंच त्यांच्याकडे काही रूल्स रेग्युलेशन्स नव्हते, तर त्यांनी नाही सांगितलं. मी इंडियन एअरफोर्सकडे गेले की you recognise मी. तर ते म्हणले, तुम्ही सिव्हिलियन आहात, आम्ही फक्त फौजी लोकांना रेकग्नाइज करू शकतो.
आम्ही कसं
सो मग मी एवढी अचीवमेंट करून त्याचं कौतुक करणारं कोणीच नव्हतं. सो मी म्हणलं, this is wrong, मग ह्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. मग मी तेव्हा APJ Abdul Kalam sir राष्ट्रपती होते, मग त्यांना पत्र लिहिलं. आणि बिलीव्ह मी, आता त्या गोष्टी वर्कआउट नाही होत, पण तेव्हा खूप भारी वर्कआउट झालं. मी राष्ट्रपतींना पत्र लिहिलं आणि मला त्याचा रिप्लाय आला पुढच्या 5 दिवसामध्ये, की मी लिहिलं होतं की मी उत्तर ध्रुवावरती कुठलंही ट्रेनिंग न घेता पहिली उडी मारली, जगातली पहिली महिला बनले, माझे हे पेपर्स, पण मला इंडियामध्ये कोणी रिकग्निशन देत नाही आहे. माझे पेपर्स रशिया म्हणजे पाठवले, म्हणजे पंतप्रधानांच्या, सॉरी, मी हे पेपर्स पाठवले APJ Abdul Kalam सरांना. त्यांनी राष्ट्रपती भवनमधनं हे पेपर व्हेरिफिकेशनला रशियाला पाठवले. ज्यांनी ज्यांनी मला मदत केली त्यांचं व्हेरिफिकेशन केलं आणि मला 2005च्या फेब्रुवारीमध्ये, सॉरी, सप्टेंबरमध्ये अपॉइंटमेंट मिळाले राष्ट्रपतींची. आणि तेव्हा त्यांनी मला सांगितलं की त्यांनी मी दाखवलं की माझे हे म्हणजे सर्टिफिकेट्स वगैरे. ते म्हणले, मला माहिती आहे, you have done the jump. आणि त्यांना म्हणलं, सर, मला रेकग्निशन नाही मिळत, I need your help. त्यांनी माझं असं वर्ल्ड रेकॉर्डचं ते डॉक्युमेंट्स घेतले, त्याच्यावरती ऑटोग्राफ दिले आणि ते म्हणले, कोणाचं रेकग्निशन पाहिजे? I am President of India. आणि त्यांनी ऑटोग्राफ दिली.
क्या
म्हणलं, सर, तरी make see, I was in my teenage, पण त्यांना सुद्धा, sorry, I was in my teenage, but तरी सुद्धा मी त्यांना त्या क्षणाला असं बोलले की सर, आपने ऑटोग्राफ तो दे दिया, बट ये सब मानेंगे थोड़ी की आपकी ऑटोग्राफ है. आता मी बालबोध भेटलं म्हणजे त्या टीनेजमध्ये असं त्यांना जे बोलायचं बोलून गेले. ते म्हणलं, बरोबर आहे तुझं, म्हणे तुझं मी हे पेपर पाठवतो स्पोर्ट्स मिनिस्ट्रीकडे की तुला रिकग्निशन मिळावं म्हणून. म्हणलं, पण स्पोर्ट्स मिनिस्टरने ऑलरेडी सांगितलं, म्हणजे जे माझ्या बरोबर घडलं मी त्यांना जे आहे ते बिनधास्त सांगितलं.
सगळं सांगितलं.
म्हणलं, सर, स्पोर्ट्स मिनिस्टरने ऑलरेडी सांगितलं की हे तुला मी रेकग्नाइज नाही करू शकत. ते म्हटले, मी राष्ट्रपती आहे, <laughs> मी सांगतोय.